जळगाव जिल्ह्यासह पाचोरा तालुक्यातील खेड्यापाड्यात भुरट्या चोऱ्यांचं प्रमाण कमालीचं वाढलं असून 2 दिवसापूर्वी आंबे वडगाव येथील विनोद शेळके यांच्या शेतातील पत्र्याच्या शेडमध्ये असला बोकड, दोन शेळ्या चोरून नेल्याची घटना, तसेच कुऱ्हाड खुर्द येथील बैलजोडी चोरांच्या घटनेमध्ये चार आरोपींना ताब्यात घेऊन तपास सुरू असतानाच कुऱ्हाड खुर्द येथील एक हॉटेल, लोहारा येथील बाजारपेठेत असलेल्या दुकानांपैकी सात दुकानं चोरट्यांनी फोडून मेडिकल दुकानातून औषधे, कृषी केंद्रातून लॅपटॉप, लाखो रुपयांची फवारणी औषधं, बियाणांसह लाखो रुपयांचा मुद्देमाल, रोख रक्कम चोरून गेल्याची घटना दिनांक 25 फेब्रुवारी मंगळवार रोजी उघडकीस आली. विशेष म्हणजे ठिकठिकाणी वावलेले सीसीटीव्ही कॅमेरे, हार्ड डिस्क चोरून नेलेले आहेत. या घटनेची माहिती मिळताच पिंपळगाव हरेश्वर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक Prakash Kale, police head constable Rahul Behere, Sadashiv Ingale, उपनिरीक्षक अरविंद मोरे सहकाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेऊन पाहणी करत या चोरीच्या घटनेबाबत कसून तपास सुरू केला.
माझे नाव राजेंद्र शिवराम गीते. माझे सारिका मोबाईल अँड फर्निचर नावाने बसस्टँडवर दुकान आहे लोहारा येथे. आज सकाळी 5:15 वाजता जेव्हा फोन आला अमोल भोसांडे यांचा, तेव्हा लक्षात आलं की बुवा आमच्या दुकानात चोरी झाली आहे. दुकानात आल्यानंतर बघितलं तर चोरी झालेली होती. काय गेलं हे बघण्या अगोदर म्हटलं पोलीस पंचनामा करू. त्याच्या अगोदर पोलिसांना फोन केला. पोलिसांनी थोडा वेळ घेतला येण्यासाठी, बराच वेळ लागला समजा येण्यासाठी. प्रॉपर होते नव्हते इथे रहिवासाला काही माहीत नाही, पण यायला त्यांना उशीर झाला. आज रोजी माझ्या दुकानात पंचनामा केल्यानंतर माहीत होते की माझे अँड्रॉइड मोबाईल 16 पीस, जिओचे 2 पीस, लिनोवा कंपनीचा एक टॅब, CC plus कॅमेऱ्याचा कॅमेरा एक तो काढून नेलेला आहे त्यांनी आणि DVR जो तो पण सोबत नेला आहे, म्हणजे जेणेकरून फुटेज वगैरे चेक करता येणार नाही बुवा अशा हिशोबाने. ते चोरा इथे लोहाऱ्या आज रोजी जर अंदाजे म्हटलं तर जवळजवळ 3-3.5 लाख रुपयापर्यंत माझं मोबाईल वगैरे DVR सर्व एवढ धरता एवढं रक्कम असू शकते.
पवन मेडिकल लोहारा, आमच्या इथे सकाळी 4 वाजून 16-17 मिनिटांनी आहे ना चोरी झाली. इकोमध्ये आलेले चार जण दिसत आहे शूटिंगमध्ये. त्यांनी कॅश वगैरे काउंटर कॅशमधून थोडीफार कॅश की चिल्लर असे घेऊन ते सरळीत निघून गेले. सेटल नाही, मुद्देमाल नव्हता. कॅमेरे होते, DVR वगैरे कॅमेरे ते घेऊन गेले. दोन कॅमेरे आहेत, कॅश आहे आणि बाकीचं असं किरकोळ सामान आहे.
चोऱ्यांचं सत्र पहिल्यांदाच का आधी सुरू झाले लोहाऱ्यामध्ये?
नाही, हे आपल्याकडे तर पहिल्यांदाच आहे स्टँडवर.
याच्या अगोदर गावात झालेलं आहे?
नाही, गावात नव्हतं.
आमच्या दुकानाचं नाव आहे ज्योती कृषी केंद्र. प्रोप्रायटर आमचे काका आहेत महेंद्रकुमार भागचंद जैन. मी त्यांचा पुतण्या आहे राहुल कुमार सुपडूलाल जैन. आज पहाटे सकाळी 4:15 वाजेच्या दरम्यान आमच्या दुकानामध्ये चोरी झालेली आहे. दुकानाचं शटर वगैरे वाकवून असं खोलून सण मधून चोरी केलेली आहे. मध्ये आमच्या दुकानातून काही रोकड आणि आमच्या दुकानातला जो माल असतो पेस्टिसाईडचा वगैरे, तर तो पण चोरी झालेला आहे.
अंदाजे नुकसान?
अंदाजे नुकसान तरी पण 6-7 लाख रुपयाचं नुकसान जवळपास झालेलं आहे.
चोर कशात आले होते काही माहिती?
चोर ते दुसऱ्या CCTVमध्ये आम्ही बघितलं असता इको गाडीमध्ये आलेले होते. इको गाडीमधून आमच्या शेजारी शेजारीच दुकानं आहेत. एका लाईनने त्यांनी चार दुकानं तर जवळपास फोडलेले, एक माझ्या समोरचं, एक माझं, एक बाजूतलं आणि एकाच टायमाला त्यांनी ते CCTV दिसत आहे, पण ते कोण आहे काय ते समजत नाही आहे.
CCTV तुमच्या दुकानात पण होतं?
आमच्या दुकानात पण CCTV होतं. आमच्या दुकानातल्या CCTVचं त्यांनी पुरं ते CD, हां, ते सगळं DVR CDR सगळं काढून घेऊन गेलेले आहेत आणि कॅमेरे पण तोडफोड केलेली आहेत.
काय अंदाज आहे?
काही अंदाज नाही, पण चोर नक्की त्याच्यामध्ये गावातला पण सोबत असेलच. मी ते इतकं डिटेल माहिती राहू शकत नाही. आता समजेल काय, पोलीस यंत्रणा तपास करत आहे.